मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता रात्रीचे वाजलेत 8. तर हा रात्रीचा ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे ना, आज आपण फराळ बनवतो दिवाळीचा. आणि सर्वप्रथम सगळ्यांना आणि प्रथमतः सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सहकुटुंब सहपरिवार. आणि आता आपण हा ब्लॉग स्टार्ट करतो, तर त्याच्यामुळे कारण का घरी आपला फराळ बनतो आहे, म्हणजे ते कुठला फराळ बनतो आहे ते पण तो सगळ्यांच्या आवडीचं असेल. जसं माझ्या आवडीचं चकली आहे, तसं सगळ्यांच्या घरी काय ना काय बनलेलं असेल. तर आज आमच्या घरी बनत आहे, तर त्याच्यामुळे हा फराळाचा ब्लॉग आज बनवतो आहे. तर त्याच्यामुळे आज आपण बनवतो चकल्या. तर चकल्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बनवतात वहिनी वगैरे. आणि आपल्या इकडे पाठी बघशाल ना, तर वहिनी आपली रांगोळीची तयारी वगैरे करते आणि बाकीची सगळी पोरं अर्धी मैदानात गेले. तर आता ती पण तुम्हाला तयारी दाखवतो. थोडं वेळ आपण तिकडे मैदानात पण जाऊया. तर आता बघूया कसं काय ते आणि काय असेल ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटेल. हा ब्लॉग कंटिन्यू करा. जाऊया आणि मैदानात काय पोरं करतात ते दाखवतो तुम्हाला. चला चला, झालं की नाही? हे बघा इकडे बघा, पोरं बघा, पोरांची तयारी चालली आहे.
आता पेटू का तो?
जरा साईडला साईडला.
तो पेटू अनु
काय तो नको आता, उद्या आणू उद्या.
पिकअप आणता ना.
ते पाऊस लाव, पाऊस आणि चक्री बिकरी लाव. हां हां, ते मध्ये नको, जरा तिकडे लाव.
ब्लास्ट वाली.
आणि नंतर झाडू मारा. सुनो, तोंड असं वरती ठेवू नको, नाही तर तुझी ताडतुडी होईल. ए बटल्या, पाय कशाला ठेवतोय?
पागल म्हटल्या.
पाऊस लाव, पाऊस लाव.
पाय खाली फेकलं माझ्या.
जरा साईडला साईडला रे, असं अंधार येऊ नको.
उसकी पाऊस. अरे काय उसकी पाऊस आहे?
भारी भारी. अरे कपडे तुझी दिवाळी नाही
नाही पुसकी रे.
काय करताय? हा
ये जमाना पूरा हो गया.
अरे
होईल होईल होईल. आले मग भात आहे ना, तो नाही भेटणार बंटी.
वरून कर, वरून कर.
हा, आमच्या सोनूला पाठवा.
ठेव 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 खिशात ठेव. माझा लायटर गेला.
ही अशी मजा आम्ही लहानपणी करायचो, जेव्हा बंटी पप्प्या परत मी असायचो इथे. ह्याच्यात चक्री लाव, चक्री लाव. अरे काय जास्त वेळ नाही लागत.
नाही अरे पैसे नाही दिले.
माझ्याकडे
काय
खिलाडी लवंगी लावला नाही.
लवंगी त्याच्यात कुठं लावतो सरबरीत?
गेला
अरे येडाय का बे?
बाबा बाबा आवडते बघ.
अरे नको नको तो सोड. त्याची वाट आहे. लई लई सोड त्याला.
अरे चालू आहे.
आहे चालू अजून.
पाय बिंदा.
तो पहिला कचरा मारायचा ना, त्याच्यानंतर हे करायचं, परत लावायचा.
ए बाबा बाबा ए नाही हाणले रे. आबा आबा आबा. ए लढी लावायची.
ह्या बघा काय करताय सुब्रा. ह्या बघ, ह्या बघा काय करताय.
काय नाही, ब्लाऊज शिवताय.
काय काय शिवताय?
ब्लाऊज कापताय, कटिंग करताय.
अच्छा अच्छा, हाय कर इकडे बघून, हाय कर एकदा. आता तू बाय कर.
अजून अजून नवीन कपडे घातल्यावर येवा इकडे हाय बाय करायला.
हा नंतर नवीन कपडे घालतील ना तेव्हा इकडे हाय करा. आता सध्या बाय करा. आता एवढा इग्नोर करा, लक्ष देऊ नका. लागल लागल वरती.
ए ताडतोडी लाव, ताडतोडी. एक साथ दोन.
ए हात सांभाळ. आरो जरा साईडलो.
काय लावतोय?
पेटा बंद.
अरे ए सरबरीत, अरे काय आडवं पाडतं त्याला, आडवा पाडू नको.
अजून एक ताडतोडी.
हे काय ए साईडला वा रे.
हे पैसे दिले पाहिजे. ए कलर कलर कलर. ए कलर.
अरे पण मी काय म्हणतो, ह्याचा साऊंड ऑफ कशाला गेलेला?
कोणता? बंटी.
ह्याचा आता एकदम सायलेंट वाजला तो.
अरे तो सायलेंटच होता पहिल्यापासून.
आमचा सातवा थर बघा, आमचा सातवा थर. ए काय काय ते थांबा ना
असे कर.
अरे काय करतोय ते?
आरवचा भाऊ.
अरे बघू इकडे.
आरव कलर फुसकी आहे.
पण त्याला हात काय ते सोनेरी.
हा भाई.
अरे फुसकी.
हवा हवा हवा. ए पुढे यार, पुढे यार.
फुटतो काय?
काय लागला लागला.
बोल आता फुसकी आहे.
फुसकी.
आरव असं आरव. ए नको नको नको.
अरे नको.
आरवने पैसे नाही दिले. काय लावतोय? ए चक्री.
ए उलटी चक्री आहे ती.
नाही बरोबर.
ए बटल्या तो पाय नाही ठेवायचा वरती, फुटेल. चला चला आता जरा घरी जाऊया आणि आता घरची तयारी दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. काय नंतर नंतर हा रांगोळी काढून तोपर्यंत झाली. इकडे वहिनीचा दरवाजा, इकडे मध्ये दोन दरवाजाच्या मध्ये ठेवलेली, त्याच्यामुळे आता चपला आपण उचलूया आणि तिकडे नेऊया, कारण चपला रांगोळ्या काढलेल्या आहेत.
अरे यार, काय दिसतच नाही.
मस्तपैकी काढलं नाही. आणि ह्या भारी वाटतं वहिनी. अरे हे जरा इकडे ठेव.
मधोमध ठेव.
हां
पायाने ही करतील हा पोरं, लागेल त्यांच्या पायाला, मला चटका लागेल.
भारी वाटतं मधून. आणि आता काय इथे रांगोळी काढतं?
खाली नको ना.
तो साच्यान दिलाय ना, कुठे आहे तो?
हाय, त्यात त्याच्यात काढते.
वरच राहून दे, लय खाली नको.
कुठे गेलं ते?
उठ साईडलो. फॅन लावू की?
लावा. आज ना त्या म्हाताऱ्याकडे कायच नाही भेटलं, गेलेली.
मस्त मजा आली.
ठीक आहे.
हे साचा आणला नाही. आपल्या मस्त की घराला लाईटिंग बघा कशी केलेली आहे. या तोरण लावलेलं आहे आणि तोरणावरती हे तोरण आहे आणि त्याच्यानंतर हे LED काल नवीन आणलेली आहे. आणि हे दरवाजावर झुमके. कसं वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तिकडे पण रांगोळी काढतायत, इकडे पण रांगोळी, इकडे पण रांगोळी.
उगाच माशीच तपून जातात. यशनी झाला का यार?
बघ काय ते झाला. सुरसुरी आणू गं, सुरसुरी फटाफट फटाफट पेटून टाकायचा. अगं ते टेटू नको, थांब दाखवतो तो.
आता फुलभाज्या कोण हानीत नाही. पेटवा. ही वाकडी झाली पार पंती. काय झालं आता?
आपण या रामबंधू चकली मसाल्याचं पीठ आणलेला आणि या इकडे आपलं बितमीन बनवून झाली आहे.
अर्धा गेल्यावर बनवता या इकडं खाऊ घ्यावा सगळ्या
वय सगळ्यांनी खाऊ घ्यावा. पीठ झालेलं आहे, फक्त आता तेल टाकलं की झाला पीठ.
सगळं
<laughs> तुझ्या आणि झाला.
त्याल टाकला की झाला त्याल.
मग डायरेक्ट तळूची मग तळूची पण गरज नाही.
असं बोलतात.
मग डायरेक्ट आपल्या चकल्या त्या रेडीमेड होतात.
नाही तर काय, शॉर्टकट मध्ये बरा आहे आपला, मेहनत नको.
ह्या फक्त डायरेक्ट टाकायच्या त्याला हां. वहिनीक दाखवत्या कशी बनवायची. अजून काय काय टाकायचं असं याच्यात? तिळ्या बिळ्या त्या कधी
टाकूया नंतर.
जरा सांग तू, काय काय बनवायचं, कसं काय बनवायचं, कुरकुरीत बनतात त्या.
याला कट करा.
कैची आहे ना?
हाय हाय, आले आले.
हा मग थांब देतो.
आता जावा बाहेर जावा, चला.
तुमच्या वहिनीच्या
तू कैची दे, मी ते व्हिडिओ दाखवतोय कसा.
उकळा यायला पाहिजे ना पाण्याला. ठीक आहे, सगळ्यांना माहिती असेल कसं बनवतात. तास सांगते त्यांना. पप्पा
हा इकडं गरम पाणी आहे,
त्याच्यात तेल टाकताय.
त्यात तेल टाकता आणि आता पीठ टाकणार.
काय ग? पंखा लावू का? लावा. त्या पत्त्या गेल्या. आता पीठ टाकताय.
हम्म?
वहिनी आपल्या व्हिडिओसाठी मदत करताय टॉर्च मारून.
काय नाही चालू कर. मी ती यांच्या किचन उजेडत नाही की होय की नाही
लाईट कमी आहे. चला मंडळीनो, तोपर्यंत आपण चहा आणि बटर खाऊन घेऊया. सोनू इकडे फरसाण आणि कांदा टोमॅटो खातोय. आता आलाय तिकडून <laughs> दमून आलाय. या चहा आणि बटर खायला या, भूक लागली आहे. आणि वाजलेत पण आता 8:30. सो जेवण लेट आहे, त्याच्यामुळे आज चहा आणि बटर खाऊया. या चकलीचा जो साचा असतो ना त्याला आता तेल लावूया इथे ह्या साच्याला, म्हणजे जेणेकरून ना पीठ याला चिपकणार नाही. नाही तर काय होत माहिती आहे, सगळं तेल चिपकत आहे, म्हणजे पीठ चिपकल.
टेन्शन
समजून घ्यावा जरासा. आणि याला पण आतून साच्याला ह्या लावलेला आहे, तेल लावलेलं आहे, फिरले नाही ना.
टाक.
आणि ह्याला पण जरासं तेल लावून घेऊया. ह्या पहिली भरपूर जुनी आहेत आणि बाकीचा सगळा सामान इकडे आहे, या शेव बिवचा सामान. आणि आता वहिनीने अशा प्रकारे आता पीठ मळून घेतला नाही, अर्धा इकडे अजून पीठ बाकी आहे. हे किती किलो? अर्धा एक किलो असत. अच्छा, तर आता जरा वहिनीक जरा मदत करूया आणि त्याच्यानंतर मग जरा सोनू पण आता मदत करत.
बोल ना, पाणी हवं तुला?
सोनू करशील ना?
बाबू पंखा बंद नाही करायला सांगितलं राजा तुला.
नाही करणार ना? राहू दे मग, राव.
ए सोना, पंखा चालू कर, त्याला पाणी द्या.
तर जरा
हा बघतोय.
ए बाळा, पंखा चालू कर.
मदत करूया, त्याच्यानंतर जरा बघूया. पहिल्या चकल्या बनवून झाला ना की तुमका दाखवतोय तळून बिळून झालं की कसा म्हणजे कसा कसा बनतात आणि कुरकुरीत झाले की नाही तर आपण सांगेन जरा टेस्ट करून. चला तर वहिनी भरला ना बघा याच्यात पीठ लावलं, ह्या तेल लावलं ना आतमध्ये.
टेस्ट करतोय बघ असं.
लावला तर
हां, आणि ह्याच पण लावूच लागत खाली. ठीक नाही.
येस.
चला, आपल्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने, आई नवलादेवीच्या आशीर्वादाने चकल्या आपल्या म्हणजे आकार चांगला येतोय आणि साचा पण चांगला व्यवस्थित. फक्त थोडं पीठ आणली आहे, तर आता वहिनी मीठ वगैरे टाकते, म्हणजे टेस्ट करून बघितलेलं आपण मीठ. तर सुरुवात चांगली झाली आहे ऑलमोस्ट. तर आता बघू तळल्यानंतर बघू कसं काय होतं ते, तळल्यानंतर पण तुम्हाला दाखवतो. प्रकारे आपण आता चकल्या करून घेतलेल्या आहेत आणि वहिनी जर तिकडे तळायला घेते तोपर्यंत तर तेल गरम होत आहे. सो कंबर दुखायला लागली, कारण का बरेच दिवसानंतर बरेच वर्षानंतर केलेलं आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला सवय नाही. तर म्हणून आता जरा उठलो, जरा पाणी बिणी पियालो आणि आता परत चालू केलेलं आहे. तर आता ह्या बघू शकता अशा प्रकारे केलेले आहेत, बऱ्याचपैकी झाले आहेत.
झाकण मारा ते वल्ल्यावर.
कशावर मित्रांनो, आता आपलं चकल्या बनवून झालेले आहेत आणि आता वाजले पण बरेच 11 वाजले आणि टायमिंग बघू शकता इथे 10:55 झाले, म्हणजे 11 वाजलेत ऑलमोस्ट. आणि जेवायचं पण बाकी, अजून जेवलेलो नाही, कारण का मग अशा पण चकल्याच्या नादात बघशाल ना तर ऑलमोस्ट आपल्या चकल्या झालेल्या आहेत तिकडे. आणि आता फक्त जेवायचं बाकी आहे, जेवलो की जेवून झोपायचं. तर फायनली झाल्या नाही ना बोलता.
आणि याच्यात काय काय साहित्य लागते हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, bye bye. Last दाखवतो तुम्हाला चकल्या, उजेडात दाखवतो.
काय नाही तुम्हाला.
ह्या अशा कुरकुरीत मस्तपैकी खमखमीत चकल्या झाल्यात. चला वहिनी करते, करू दे.